मला विश्वास आहे की अतिशय उत्साहाने हे पर्व, हा गणेशोत्सव महाराष्ट्रात आणि देशात साजरा होईल.
सर, कायदा व्यवस्थाची परिस्थिती कशी असेल? 10 दिवसात खूप मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात.
त्या नेहमीच मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात, त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत. पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात.
सर,
निवडणुका आहे, बाप्पांकडे काय मागणं केलेलं आहे?
बाप्पाकडे काय मागितलं आणि खास करून आता एफडीआयचं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट.
कारण की कशा पद्धतीने, कारण की निवडणुका सध्या सुरू होत आहेत,
असं आहे की बाप्पांना हे माहितीच आहे की महाराष्ट्राची प्रगती कोण करू शकतं आणि ते बाप्पांनी पाहिलं आणि महाराष्ट्रातल्या बाप्पांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी देखील बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. खरं म्हणजे बाप्पांना तसं काही फार मागावंच लागत नाही, ते सगळं देतात.
सद्बुद्धी कुणाला देण्याची मागणी केली का?
सद्बुद्धी कोणाला देण्याची?
कारण की सद्बुद्धी देण्याची काही गरज आहे का कोणाला?
कुणाला सद्बुद्धी द्यायची गरज आहे? वक्तव्य खूप ढासळत आहे.
बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे. मी नावं त्यांचे घेणार नाही, पण सर्वांना सद्बुद्धी मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे आज.
आज बहुत खुशी की बात है, गणेश पर्व की शुरुआत आज से हो रही है. देश भर में और दुनिया में तमाम गणेश भक्तों को मैं शुभकामनाएं देता हूं. श्री गणेश
गणपती गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडा.
वो हरे, इस प्रकार की उनके चरणों में प्रार्थना है.
मराठवाड़ा की परिस्थिति देखें तो, मराठवाड़ा की परिस्थिति देखें तो,
श्री गणेश जी को ये भी प्रार्थना करता हूं, हमारा महाराष्ट्र और हमारा देश निरंतर आगे बढ़ता रहे, उसके सामने जो भी विघ्न आए उन विघ्नों को वो हरे, इस प्रकार की उनके चरणों में प्रार्थना है.
सर, छत्रपतींनी लूट स्वारी केली असं तुम्ही म्हटलं.
मराठवाड़ा की परिस्थिति देखें तो, मराठवाड़ा की परिस्थिति देखें तो उसमें
तुम्ही म्हटलं की छत्रपतींनी लूट नाही तर स्वारी केली होती. मात्र काल जयंत पाटील म्हणतायत की ती खंडणी वसुली होती.
असं आहे की ज्यांच्या सरकारलाच खंडणी सरकार म्हटलं गेलं त्यांना प्रत्येक ठिकाणी खंडणीच दिसेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे खऱ्या अर्थानं इतिहासाचे अभ्यासक आहेत, मग ते शिवरत्न शेटेजी असतील, सदानंद मोरेजी असतील, या सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, माझा राजा लुटारू नव्हता. माझ्या राजाला लुटारू म्हणणं मी खपवून घेणार नाही.
सर, इतिहासामध्ये हा केला जाईल का? तुम्ही वक्तव्य केलं की पुस्तकामधून चुकीचा इतिहास शिकवला जातोय, चुकीचा इतिहास शिकवला जातोय, तो बदलला जाईल का?
शिवाजी महाराज को लेकर जो आपने वक्तव्य किया था, उसके बाद
जयंत पाटिल उसको कैसे देखते हैं?
सरकार बदलणार.
इतिहासात बदल केला जाईल का?
माझं अगदी स्पष्ट मत आहे की महाराजांना लुटारू म्हणणं योग्य नाही. त्यांनी कधीही लूट केलेली नाही. सर्वसामान्यांना त्यांनी कधीही त्रास दिलेला नाही. त्यामुळे जर इतिहासामध्ये काही चुकीच्या गोष्टी आल्या असतील तर त्या सुधारल्या पाहिजेत, कारण शेवटी हे सगळं लिहिणारा इंग्रजांचा इतिहासकार आहे की ज्यांनी याचं वर्णन लिहिलेलं आहे. इंग्रजांच्या इतिहासकाराच्या नजरेतनं आपल्या महाराजांना पाहण्याच्या ऐवजी आपल्या सगळ्या इतिहासकारांनी सोबत यावं आणि जिथे कुठे महाराजांबद्दल चुकीचं असेल त्या ठिकाणी ते सुधारण्याचा प्रयत्न करा.
जयंत पाटिल का जो बयान आया, आपके बयान पर जो बयान बवाल हुआ, उसके बाद जयंत पाटिल का जो बयान आया उसको कैसे देखते हैं?
देखिए, उन्होंने खंडनी की बात की है तो वसूली सरकार को वसूली ही दिख सकती है, इससे ज्यादा मुझे कुछ कहना नहीं. आज बहुत पवित्र पावन दिवस है, इसलिए आज गणेश जी की आराधना करेंगे.
एफडीआई को लेकर गणपति बप्पा आने के पहले महाराष्ट्र में
की कमी है राज्य में, इसको लेकर सरकार क्या करेगी?
128 कोर्ट हमने तैयार किए हैं, स्पेशल कोर्ट्स इस प्रकार की घटनाओं के लिए जो कार्यरत है.
देवेंद्र जी, एफडीआई
छोड़ दो अभी आज.